हातकणंगले तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या आजच्या शेवटच्या दिवशी तहसील कार्यालय परिसरात प्रचंड गर्दी उसळली होती. तालुक्यातील अकरा जिल्हा परिषद गटांसाठी एकशे छत्तीस तर बावीस पंचायत समिती गणासाठी एकशे शहाण्णव असे तीनशे बत्तीस उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. अर्ज भरण्याच्या अंतिम दिवशी उमेदवारांसह विविध राजकीय पक्षांचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित असल्याने परिसरात उत्साहाचे वातावरण होते. सकाळपासूनच तहसील कार्यालयासमोर उमेदवारांच्या मिरवणुका, घोषणाबाजी, ढोल ताशांचा गजर आणि फटाक्यांची आतिषबाजी सुरू होते. त्यामुळे संपूर्ण परिसराला निवडणुकीचे रंग चढले होते. मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याने कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनाची चांगलीच धावपळ सुरू होते. उमेदवार व त्यांच्या प्रतिनिधींना टप्प्याटप्प्याने आत सोडण्यात येत होते. महाविकास आघाडी, भाजप, जनसुराज्य तसेच इतर स्थानिक आघाड्या व अपक्ष उमेदवारांनी मोठ्या उत्साहात आपले अर्ज दाखल केले. अनेक गट व गणामध्ये इच्छुकांची संख्या जास्त असल्याने काही ठिकाणी एकाच पक्षातील उमेदवारांनी अर्ज भरल्याचे चित्र पाहायला मिळाले.